दिशेने पाहुण्यांचं आगमन या ठिकाणी होताना आपण पाहताय. सुप्रसिद्ध खरं तर ॲडव्होकेट आदरणीय सुनील दादा तोटावाड साहेबांचं आगमन, आदिवासी कृती समितीचे अध्यक्ष आहेत. आपल्या समाजासाठी खूप मोठं योगदान त्यांचं राहिलं आणि त्यांच्या समवेत त्यांचे सर्व सहकारी ॲडव्होकेट आपण पाहता या ठिकाणी मंचकाच्या दिशेने मार्गक्रमण करत असताना युवा खरं तर असं हे व्यक्तिमत्व आणि या समाजाला खरं तर दमदार योगदान त्यांचं राहिलं. आदिवासी कृती समिती अध्यक्ष सन्माननीय ॲडव्होकेट सुनील दादा तोटावाड साहेब. असं म्हणतात, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं एक वाक्य होतं, शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. फटाक्यांची आतिषबाजी आपण पाहत आहे मैदानाच्या आतमध्ये पाहुण्यांच्या स्वागतासाठी. शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. खरं तर असं म्हणतात, शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे आणि हे ज्याने प्यायलंय तो प्रत्येक क्षेत्रामध्ये वाघासारखीच डरकाळी फोडेल. आणि या समाजाला लीड करणारे दमदार युवा नेतृत्व आपण पाहता ऑन स्क्रीन, आदरणीय ॲडव्होकेट सुनील दादा तोटावाड साहेब, आदिवासी कृती समिती अध्यक्ष आणि त्यांचे सर्व खरं तर ॲडव्होकेट सहकारी, त्यांचं आम्ही या स्पर्धेच्या माध्यमातून करतोय हार्दिक हार्दिक असं स्वागत. खरं तर सध्याच्या घडीला आपण पाहिलं, आपल्या देशाच्या राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू या देखील याच समाजाला बिलॉंग करतात आणि खूप मोठा पद आज खरं तर त्यांना मिळालं आहे. आणि हे आज आपण पाहता पुन्हा एकदा आपल्या आदिवासी कृती समितीच्या अध्यक्ष आदरणीय ॲडव्होकेट सुनील दादा तोटावाड साहेबांचा आम्ही या क्रीडानगरीमध्ये करतोय हार्दिक हार्दिक.